श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 10 जुलै वार गुरुवार 2025 या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा हा आषाढ पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जाणारा एक सण आहे. आपल्या गुरुच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण गुरुपौर्णिमेचा दिवस साजरा करत असतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही महत्त्वाच्या नियमांचं पालनही आपल्याला करायचं असतं. त्यामध्येच गुरुपौर्णिमेच्या दिवशी ही एक भाजी आपल्याला नैवेद्यावरती ठेवायची आहे, जेणेकरून 7 जन्माची आपली गरिबी दूर होईल, आपल्याला सोन्याचे दिवस सुरू होतील. त्याचबरोबर घरातील सर्व अडचणी, अडथळे, दुःख, दारिद्र्य जे आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होईल. तर आता आपल्याला कोणती भाजी ठेवायची आहे, त्याचबरोबर नैवेद्य कशा पद्धतीने दाखवायचा आहे, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे, काय करायचं नाही आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, घरावरती भरभरून कृपा होईल, मुलांवरती कृपा होईल. तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंची पूर्ण विधिपूर्वक पूजा केली जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरोघरी भगवान सत्यनारायणाची कथा असेल तर अशा अनेक गोष्टी केल्या जातात. असं म्हणतात की या दिवशी महर्षी वेदव्यास यांचा जन्मही झाला होता, म्हणूनच याला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. असं मानलं जाते की या दिवशी भगवान सत्यनारायणाची कथा वाचल्याने तुमच्या घरात सुख, समृद्धी, शांती येते आणि तुमच्या घरातून सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा दूर होते. गुरुपौर्णिमेची तारीख, त्याचबरोबर महत्त्व आणि गुरुपौर्णिमेच्या पूजेचा शुभ मुहूर्त, गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय खावं काय खाऊ नये याबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. हिंदू पंचांगानुसार 10 जुलैला गुरुपौर्णिमा साजरी करणार आहेत. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे, दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीची पूजा सुद्धा करावी. या दिवशी पौर्णिमा तिथीचा जो प्रारंभ आहे तर तो 10 जुलै रोजी पहाटे 1:36 सुरू होईल आणि पौर्णिमा तिथी ही 11 जुलै रोजी पहाटे 2:06 संपेल. त्यामुळे गुरुपौर्णिमा ही 10 जुलैला साजरी केली जाणार आहे. या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून तुपाचा दिवा लावावा. श्रीहरी विष्णूंचे ध्यान करून पितरांचे सुद्धा नावाने या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावू शकतो. या दिवशी श्रीमद भगवद्गीतेचा पाठ करावा. सत्यनारायण तर करायचंच आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी विद्या आणि सिद्धीच्या दृष्टीने खूप चांगला असतो. तसेच या दिवशी काहीतरी नवीन चांगले शिकण्यास सुरुवात देखील केली जाते. केसराचा टिळा लावावा. मंदिरात पिवळ्या वस्तू दान कराव्यात. गुरूंकडून गुरुमंत्र घ्यावा. पिवळ्या पदार्थाचे सेवन करावे. घरातील मोठे व्यक्ती, गुरु, शिक्षक यांचा आशीर्वाद घ्यावा.
गुरुपूजनाचे बृहस्पती दोष संपतात. तसेच या दिवशी बृहस्पती मंत्राचं सुद्धा पठण करावं. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू हा जो मंत्र आहे तर त्याचं पठण करावं. या दिवशी काय काय टाळायचं आहे तर कोणत्याही प्रकारचे मांगलिक कार्य करू नये, क्रोध, ईर्ष्या, कोणाचाही अपमान करू नये, मांस, मटण, दारू यापैकी कोणत्याही पदार्थांचं सेवन करू नये. या दिवशी स्त्री अथवा पुरुषाने ब्रह्मचर्याचं घरामध्ये पालन करायचं असतं. कोणत्याही प्रकारचे तामसिक भोजन करू नये, यात्रा करू नये, सुख आणि सुविधांचा त्याग करावा. जर तुम्ही गुरुपौर्णिमेचे व्रत ठेवले असेल तर कोणाशी वादविवाद घालू नये आणि ठेवले नसेल तरीसुद्धा कोणाशी या दिवशी वादविवाद घालू नये, कारण या दिवशी तुम्ही घरामध्ये ज्या प्रकारचं वातावरण ठेवता त्याच प्रकारचं वातावरण हे पुढेही कंटिन्यू होतं. त्यामुळे घरामध्ये या दिवशी सकारात्मक ऊर्जा ठेवण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला जर उपवास असेल तर उपवासासाठी काही पदार्थ खायचे असतात. त्यामध्ये तुम्ही खिचडी खाऊ शकतात, राजगिरा खाऊ शकतात. त्याचबरोबर उपवासाचे जे जे काही पदार्थ असेल तर ते तुम्ही खाऊ शकतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून जर शक्य झाला तर तुम्ही उपवास हा ठेवायचा असतो. त्याचबरोबर आपल्याला ही एक भाजी जी आहे तर ती नैवेद्यावरती ठेवायची आहे. आणि आता या दिवशी घरामध्ये सर्वात प्रथम कोणकोणत्या भाज्या खायच्या नाही तर ते आपण बघूया. तर या दिवशी घरामध्ये कांदा लसूण हा संपूर्णपणे वर्ज्य तुम्हाला करायचा आहे. कांदा लसूणचं सेवन या दिवशी घरामध्ये चुकूनही करू नका. जर तुम्ही उपवास ठेवत असाल तर उपवासासाठी तुम्हाला शेंगदाणा तेलचा वापर करायचा आहे किंवा सूर्यफूल तेलाचा वापर करायचा आहे. सोयाबीन तेलाचा वापर या दिवशी घरामध्ये चुकूनही करू नका. सेंद्रिय मिठाचा वापर करण्याचा प्रयत्न करा. वांग्याचं सेवन ह्या दिवशी चुकूनही घरामध्ये करू नये आणि त्याचबरोबर कोबीचं सेवनसुद्धा या दिवशी घरामध्ये करू नये. तर अशा पद्धतीने ह्या महत्त्वाच्या काही भाज्या आहेत तर ह्यासुद्धा आपल्याला या दिवशी पूर्णपणे वर्ज्य करायच्या असतात. या भाज्या जर तुम्ही वर्ज्य केल्यात ना तर आपल्याला संपूर्ण गुरुपौर्णिमेचं जे फळ आहे तर ते सुद्धा मिळेल आणि आपण केलेल्या सेवेचं आणि पूजेचं फळ देखील मिळेल. बघा, या दिवशी तुम्हाला आपल्या उंबरठ्यावरती हळदीचा लेपन द्यायचं आहे, बाहेर रांगोळी काढायची आहे, आपल्या घराची व्यवस्थितपणे साफसफाई स्वच्छता करून घ्यायची आहे, आपल्या गुरुच्या मंत्रांचा जप करायचा आहे, या ब्रह्मांडाचे जे नायक आहेत श्री स्वामी समर्थ महाराज त्यांच्या मंत्रांचा जप करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये या दिवशी तुम्हाला जे गुरुचरित्रातील 14वा अध्याय आणि 18वा अध्याय आहे तर त्याचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ यांचा स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं देखील तुम्हाला पठण करायचं आहे. एक तरी पाठ या दिवशी आपल्या घरामध्ये त्याचा झालाच पाहिजे. त्यामुळे लवकर उठून हे सर्व करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर कुलदेवीच्या मूर्तीवरती, टाकावरती किंवा आपल्याकडे असलेल्या श्रीयंत्रावरती, लक्ष्मीदेवीच्या मूर्तीवरती तुम्हाला कुंकुमार्चन करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र त्याचबरोबर कमला स्तोत्रम, कनकधारा स्तोत्रम ह्या सर्व सेवा करायच्या आहे. बघा, या दिवशी तुम्ही जितकं कराल ना तर तितकं पुण्य त्याचं अगणित आपल्याला मिळत असतं. आपल्या सेवेमध्ये, आपल्या उपायांमध्ये आणि त्याचबरोबर आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे वाईट विचार न ठेवता जर तुम्ही सेवा आणि उपाय केल्या तर त्याचं नक्कीच फळ हे तुम्हाला मिळणार आहे. तर या सर्व गोष्टींचं तुम्हाला पालन करायचं आहे. आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला नक्की कोणत्या पदार्थांचं सेवन जे आहे तर ते करायचं आहे किंवा नैवेद्यावरती कोणते पदार्थ ठेवायचे आहे ते आपण बघणार आहोत. बघा, तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल की गुरुचरित्रातील 18वा जो अध्याय आहे तर त्या 18वा अध्यायामध्ये आपल्याला सांगितलं जातं की कशा पद्धतीने ज्यावेळेस एका ब्राह्मणाला दारिद्र्य आलेलं होतं तर त्याचं दारिद्र्य हे दत्तगुरूंनी दूर केलं. फक्त त्याने नैवेद्यामध्ये घेवड्याच्या ज्या शेंगा असतात ना तर त्याची भाजी त्यांनी त्यांच्या नैवेद्यामध्ये ठेवलेली होती आणि त्या घेवड्याच्या शेंगांमुळेच, ज्या श्रावणी शेंगा असतात तर त्यामुळेच त्याचं दारिद्र्य हे दूर झालेलं आहे. त्यामुळे असं म्हणतात की गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला काहीच करणं शक्य झालं नाही तरीही चालेल, तुम्ही साधा आपलं फक्त भाजीपोळीचा नैवेद्य दाखवा, पण त्यामध्ये श्रावण शेंगा म्हणजेच ज्या घेवड्याच्या शेंगा असतात ना तर त्याचा नैवेद्य हा आपल्याला त्यावरती ठेवायचाच असतो. यामध्ये तुम्हाला कांदा लसूण हा संपूर्णपणे वर्ज्य करायचा असतो. कोणत्याही तेलामध्ये तुम्ही ही भाजी बनवू शकता. तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य बनवू शकता, पण त्यामध्ये श्रावणी शेंगा म्हणजेच घेवड्याच्या शेंगा याचा नैवेद्य हा आपल्या ताटामध्ये गेलाच पाहिजे दत्तगुरूंसाठी, आपल्या स्वामींसाठी. तुम्हाला नंतर जे ताट आपण पौर्णिमेच्या दिवशी दत्तगुरूंना दाखवलेला आहे तो प्रसाद तुम्ही घरामध्ये स्वतः परत ग्रहण करू शकता. यामुळे आपल्या घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी जे आहेत तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. तर अशा पद्धतीने ही एक भाजी तुम्हाला नैवेद्यावरती ठेवायची आहे. बघा, यामुळे आपल्याला सोन्याचे दिवस सुरू होतील, घरातील दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर होतील आणि त्याचबरोबर देवी लक्ष्मीची अखंड कृपा ही आपल्यावरती राहील. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही महत्त्वाचे जे उपाय आहेत तर ते सुद्धा करायचे असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला आपल्या दरवाजाच्या बाहेर एक छान दिवा लावायचा आहे. त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायच्या असतात. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला आपल्या घरामध्ये स्वास्तिक काढायचं आहे, मुख्य दरवाजावरती स्वास्तिक काढायचं आहे. आणि बघा, माता लक्ष्मी या त्याच घरात राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते, त्यामुळे भगवान विष्णूंची सेवा या दिवशी नक्की करा. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.